चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते, परंतु यावर्षी सततच्या पावसामुळे तालुक्यातील पीक परिस्थिती धोक्यात आली आहे. सध्या कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. सततच्या पावसामुळे कापसाचे पीक अतिपावसामुळे कापूस लाल झाले आहे. तसेच कापसाला लागणारी फुलफुगडी गळून गेल्याने कापसाच्या झाडाला कैऱ्या कमी लागल्याने यावर्षी कापसाच्या उत्पन्नात 70% उत्पन्न घटणार. कापूस लागवडपासून आतापर्यंत मोठ्या प्रमाणात खर्च लागलेला आहे. आता कापूस वेचणीचा खर्च वेगळा लागणार, खर्च निघतो की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकार तुटपुंजी मदत देते, त्यापेक्षा नाही दिलेली बरी, अशी खंत युवा कापूस उत्पादक शेतकरी सचिन पाटील यांनी व्यक्त केली आहे.
कापूस लागवड केलेली आहे आपण आणि आज कापूस वेचणी सुरू आहे.
हं.
काय परिस्थिती आहे कापसाची?
पावसाची खूप वाईट परिस्थिती आहे. सततच्या पावसामुळे जे फुल फुगडी लागणारी होती ती आता परत तर काहीच दिसत नाही त्याच्यावर आणि जी अगोदर लागली होती ती जास्त पावसामुळे संपूर्ण बुरशी लागल्यामुळे ती खाली पडून गेलेली.
आणि आधी जे लाग पाहिजे, आता जो उत्पन्न येणार आहे ते किती येईल आणि लागलेला खर्च किती आहे?
हं. आता माझं कमीत कमी 8-9 एकर कापूस आहे. 2-2.5 लाख रुपये खर्च लागलेला आहे आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर सरासरी मागच्या वर्षापेक्षा 50 ते 70% घट आहे.
घट आहे.
म्हणजे समजून घ्या तुम्ही 2-3 क्विंटल सरासरी ॲव्हरेज येईल.
येईल.
हो.
आणि त्याला अजून काय भाव काय मिळतो त्याच्यावर आहे.
भावाचे उत्पन्न नाही तर भाव काय जास्त बी राहिला आणि कमी बी राहिला तर उत्पन्नच नाही आहे तर भावाचा विचार करून काही फायदा नाही.
काय फायदा नाही. म्हणजे जो लागलेला खर्च आहे तो निघेल.
बस बस एवढा.
निघेल का तोही निघणार नाही.
काय तरी निघायला पाहिजे एवढी अपेक्षा आहे लागलेला खर्च.
आता वेचणीला जे मजुरं लावलेले आहे तो खर्च आणखी वाढेल.
हां, तो वाढेल, वेचणी खर्च बी वाढून जाईल.
आणि कापसाचे बरेचसे जे झाडं आहे ते लाल झालेले दिसत आहेत.
हो, ते जास्त पाण्यामुळेच आहे ना सततच्या पाऊस.
सततचा पाऊस.
हो.
मग शासनाने काही कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही मदत दिली पाहिजे असं काय असं वाटतं का आपल्याला?
काय आता सरकार <laughs> काय मदत देऊनही एवढी तुटपुंजी मदत असते तर ती न दिलेली बरी.
न दिलेली बरे.
हां.